करतो कर की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं भारत माता की जय जय शिवाजी, जे शिवाजी।, जे शिवाजी। जे आज आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय विजय बापू शिवतरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि त्या निमित्ताने प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असणारेच था आपले सर्व उपस्थित स्टेजवर असणारे सर्व मान्यवर आणि आपण पुरंदर हवेलीची सर्व बाप्पूवर प्रेम करणारी जनता आज या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आपण गेल्या पाच वर्षामध्ये जी चूक केली त्या चुकीचं प्रायश्चित आपल्या सर्वांना भोगावं लागतंय मला खरं तर सांगायचं आहे काल बालदिन होता बालदिन त्यामुळं माझं असं मत आहे आपल्या सर्वांच्या वतीने या तालुक्याचे आमदार आहेत त्यांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या पाहिजेत कारण की ते तुम्ही पहा त्यांची वक्तव्य कशी आहेत विमानतळाला गेट नसतं विमानतळ एस टी स्टँड असतं विमानतळाला आठ गेट असतात ते आठ ही गेट पुरंदर तालुक्यातच होणार त्यामुळं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने एक सुरात बाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्या कारण की त्यांच्यासारखं वक्तव्य इथं कोणीच करू शकत नाही आज मला आवर्जून सांगायचं आहे या भारत देशामध्ये दे नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले त्यानंतर आपण पाहतोय कोविडच्या काळामध्ये मोफत अन्नधान्य असेल मोफत आरोग्य असेल मोफत लाईट बिल ला असेल आणि आपले या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून एस टीसाठी पन्नास टक्के सवलत असेल या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये असतील हे सर्व हे एकनाथबाई शिंदेंच्या माध्यमातून आणि देवेंद्रबाईच्या माध्यमातून आपल्याला मिळतात मला तर महिलांना सांगायचं आहे या या इलेक्शनमध्ये सर्वात जर कुणाचं चांगलं झालं असेल तर महिलांना अतिशय प्रचंड महत्व आले कोण कोल्हापूरला नेते कोण अक्कलकोटला नेते कोण गाणगापूरला नेते अरे पण हे तुम्हाला हे फक्त ह्या महिन्या पुरते तुम्हाला पाच वर्ष जर लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये मिळवायचे असतील तर हे महायुतीचं सरकार या ठिकाणी पुन्हा आलं पाहिजे तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे आजकाल काल, काल देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार संपूर्ण कर्जमाफी करणार ही घोषणा केली आणि आपलं हे मायुतीचं सरकार जे घोषणा करतं ते पूर्ण करते आपण पाहतोय लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही बाराशे कोटी रुपये गुंतवणीच्या साठी देणार पदरचे बाराशे कोटी देणार माझ्या वडिलांना मी शब्द दिलाय दोन हजार चौदा साली की तीन वर्षात पुरंदरला पाणी खेळवणार जे वडिलांना दिलेला शब्द पुरा करू शकत नाहीत ते तुम्हा आमची कधी स्वप्न पूर्ण करू शकत नाही आपण सर्वांनी लक्षात घ्या आणि येत्या वीस तारखेला विजय बापू शिवतरे यांचं जे धनुष्यबाणाचं चिन्ह आहे त्याच्यावर सतसत विवेक बुद्धी ठेवून आपण त्यांना निवडून देण्याचं काम करा कारण की आपल्या हातून जर चूक झाली तर ती परत बोगणं आपल्याला ती दुरुस्त करता येणार नाही मला एक सांगायचं आहे आपले विरोधी उमेदवार आहेत त्यांच्या मागे एक भीष्माचार्य भीष्माचार्य ते सांगतात मी अंग्रजो काही एक जमान एका जेलर हो पांढऱ्या मिशेवाले आणि काय सांगतात त्यांचं एक धोरण असत कायम अंग्रजो का जमाने जेलर म्हणजे कस आधे इधर जाओ आधे उदर जाओ बाकी सब मेरे पिछे आव त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या त्यांच्या पाठीमाग कोण राहिलेलं नाही सर्वजण बाजूला गेलेत फक्त ते धडानी तिथं आहेत मलिदा गँग त्यांची काम करते दुसरीकडे जाऊन आणि दुसरे उमेदवार आपल्याला महायुतीचं म्हणून सांगतात मला इथं सांगायचंय नरेंद्र मोदींच्या स्टेजवर कोण होत बापू होते त्यामुळे महायुतीचा उमेदवार कोण आहे महायुतीचे उमेदवार दुसरे आहेत तुम्ही ओळखून घ्या त्या मलिदा गँग मध्ये ते सामील झालेले असतील मी आत्ताच तुम्हाला सांगतोय तुम्ही एक बुद्धीला स्मरून काम करा आणि एवढंच बोलून मी थांबतो आणि मला एक सांगायचे अजून हा भगवा झेंडा इथं वर लावलाय हा भगवा झेंडा खाली ठेवायचा का खांद्यावर ठेवायचा का डोक्यावर घेऊन नाचायचा हे आपण ठरवायचे त्यामुळे या वीस तारखेला सर्वांनी अतिशय विचारपूर्वक मतदान करा आणि बाप्पूंना निवडून द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे उपस्थित झालेत त्यांचंही मी असं स्वागत करतो यानंतर मी